वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
इगतपुरी तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्रांना ए एस व्ही सर्पदंश प्रतिविष तात्काळ उपलब्ध करावे असे निवेदन टाकेदर्थ येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले. इगतपुरी तालुक्यातील परिसरात सर्पदंश वाढीचे प्रमाण व सर्पदंशामुळे होत असलेल्या रुग्णांच्या मृत्यूचे वाढते प्रमाण लक्षात घेता इगतपुरी तालुक्यातील धामणगाव गटातील आरोग्यवर्धिनी प्राथमिक आरोग्य केंद्र खेड व टाकेद या ठिकाणी सर्पदंशावर उपचार म्हणून असलेली ए एस व्ही अँटीस्नेक व्हेन्युम प्रतिविष लस इंजेक्शन आवश्यकतेनुसार तात्काळ उपलब्ध करून मिळावे. ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील अनेक ग्रामस्थ नागरिकांना सर्पदंशामुळे जीव गमवावा लागत असल्याने अनेक रुग्णांचा जीव वाचावा या दूरदृष्टीने इगतपुरी तालुक्यातील स्थानिक आरोग्य केंद्र आणि आरोग्य उपकेंद्राच्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयात सर्पदंश प्रतिविष ए एस व्ही आवश्यक त्या प्रमाणात तात्काळ उपलब्ध व्हावी या मागणीचे निवेदन सामाजिक कार्यकर्ते राम शिंदे व त्यांचे शिष्टमंडळांनी नुकतेच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार यांना निवेदन दिले. यावेळी राजेंद्र घोरपडे, सामाजिक कार्यकर्ते तुकाराम नांगरे, माजी आयुक्त भूमी अभिलेख आबाजी बारे, ज्येष्ठ नागरिक निवृत्ती मेमाणे, हरिभक्त परायण नरहरी लहामटे, सुखदेव भले, युवराज भांगे आदींसह बहुसंख्य ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अशोक पगारे, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.